दिनांक 6 जून 2024 पर्यावरण दिनानिमित्त महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ सांगलीचे अधिकारी डॉक्टर रोहिदास माटकर, मिरज MIDC विभागातील Sahyadri starch and industries private लिमिटेडचे कर्मचारी यांनी डॉक्टर दीपक येरटे, मृदा आणि बांबू तज्ज्ञ यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC Miraj विभागातील Sahyadri starch and industries private limited यांच्या फॅक्टरीतील अस्वच्छ दूषित कडकपणा 8.1 अत्युच्च सामू असलेले आणि जड पाणीचे सामू नियंत्रित सेंद्रिय पद्धतीने 7.1 ते 7.3 पर्यंत आणि पाणी जडचे हलके करून त्या पाण्यावर आज अखेर बांबूचे आणि इतर फुलझाडांची लागवड यशस्वी करून बांबूच्या झाडाचे छोटेसे जंगल केले आहे. त्यामुळे MIDCमध्ये काही प्रमाणावर कार्बन डायऑक्साईडसारखे प्राणघातक वायू झाडांच्या माध्यमातून शोषून घेतले जात आहेत आणि वातावरणात प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजनचे प्रमाण दिवसेंदिवस काही प्रमाणात वाढत आहे. वैशिष्ट्य म्हणजे पाणी प्रदूषण आणि वायू प्रदूषण हे थोड्या प्रमाणावर नियंत्रित करण्यास यश मिळालेले आहे. पर्यावरण एक अनमोल आहे, असे डॉक्टर दीपक येरटे यांनी स्पष्ट केले आहे. हा नाविन्यपूर्ण प्रयोग महाराष्ट्रात प्रथमच केला गेला आहे की ज्यामुळे MIDCतील दूषित पाणी, वायू आणि खराब झालेली जमीन आता नाविन्यपूर्ण प्रयोगामुळे चांगली झालेली आहे. लवकरच हा नाविन्यपूर्ण प्रयोग संबंधित महाराष्ट्र शासनाच्या अधिकाऱ्यांकडून पाहणी करून सांगली जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्र शासनामध्ये नोंद करण्यात येणार आहे. या नाविन्यपूर्ण यशस्वी प्रयोग प्रक्रिया महाराष्ट्रातील सर्व MIDCमध्ये राबवला गेला तर भविष्यामध्ये येणाऱ्या काही वर्षात मोठ्या प्रमाणामध्ये जल आणि वायू प्रदूषणावर मात करता येईल आणि पर्यावरण चांगले राहण्यास मदत होईल आणि MIDCमधील दूषित पाणी चांगले समतोल करून शेतजमिनी, ओढा आणि नाल्यामध्ये आणि तसेच पुढे नदीत सुद्धा सोडता येऊ शकते. त्यामुळे दूषित झालेले पर्यावरण रोखू शकतो, असे डॉक्टर दीपक येरटे यांनी स्पष्ट केले.
नमस्कार. आता हे जे क्षेत्र आहे हे सांगली मिरज कुपवाड MIDCतलं मिरज MIDC हद्दीमध्ये आम्ही जागतिक पर्यावरण दिवशी, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त दिनांक 5 जून 2024ला ह्याचं plantation JBT bamboo plantation project हा केला होता. अतिशय घाण पाण्यावरती ट्रायल घेतलं होतं. म्हणजे घाण पाणी शुद्ध करून त्याचा pH balance करून जे pH ह्या पाण्याचा जे दूषित पाणी आहे MIDCचं सह्याद्री स्टार्च प्रायव्हेट लिमिटेड ह्या फॅक्टरीचं, तर त्यांनीसुद्धा प्रयत्न केले की पाण्याचा जडपणा हलका करून आम्हाला दिले आणि त्या तरीसुद्धा त्या पाण्याच्या जो pH होता तो 8.1च्या वरती होता. ते आम्ही काय केलं की तो पाण्याचा pH जो आहे तो आमच्या pH balancer लिक्विडनं, सेंद्रिय पद्धतीनं तो कंट्रोल करून 7.1 वरती आणून हे ते पाणी ह्या बांबूच्या झाडांना दिलं, ज्याची लागण केली होती आम्ही जागतिक पर्यावरण दिनानिमित्त. त्या सर्व झाडांना ते पाणी दिल्यामुळं त्या पाण्यावरती आज हे एक छोटंसं जंगल इथं आमच्या सांगली मिरज कुपवाड MIDC Miraj MIDC हद्दीमध्ये सह्याद्री स्टार्च प्रायव्हेट लिमिटेड यांच्या शेत जमिनीमध्ये झालेलं तुम्हाला दिसून येते. आणि हा एक सक्सेसफुल प्रयोग हा महाराष्ट्रामध्ये हा आमचा हा पहिलाच प्रयोग आहे की अशा दूषित पाणी चांगलं करून त्याच्यावरती एक मिनी जंगल आम्ही हे बांबूचं आम्ही केलेलं आहे की जेणेकरून पर्यावरणामध्ये त्याच्या ऑक्सिजनसुद्धा दिवसेंदिवस ह्याचं वाढत आहे ह्या प्रदूषित भागामध्ये MIDC सारख्या. तर माझं एकच विनंती आहे की महाराष्ट्र हे जे सक्सेस मॉडेल आहे आमचं miraj MIDCमधील, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीनं घाण पाणी स्वच्छ करून जर ह्याचं प्लांटेशन केलं आणि ते पाणी चांगलं पेज बॅलन्स करून त्याचा जडपणा हलका करून जर पाणी ह्या सर्व झाडांना पाजून चांगलं झाडी जगवून ते उंच असं जंगल टाईप केलं तर MIDCसारख्या दररोज होणाऱ्या प्रदूषण भागामध्ये त्याचं ऑक्सिजनचं प्रमाण ह्या झाडाच्या माध्यमातून जास्त होईल की जेणेकरून कार्बन डायऑक्साईड थोडाफार शोषून घेतला जाईल. दैनंदिन दिवसात जे काय MIDCमधलं जे प्रदूषण वाढत चाललं आहे, थोडाफार कंट्रोल एक 20 ते 25% कंट्रोल हे झाडं लावून आपण करू शकतो. तर हा आमच्या सांगलीचा पॅटर्न सर्वांनी वापर करून अशा पद्धतीने बांबूची लागवड करावी.